नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार, आरोग्य व्यवस्थेचा आदिवासींच्या जीवाशी खेळ. आमदार पाडवींच्या अचानक दिलेल्या भेटीमुळे उजेडात आली रुग्णांची विदारक परिस्थिती. तात्काळ कारवाईचे दिले आदेश. अक्कलकुवा अक्राणीचे आमदार श्री आमशादादा पाडवी यांनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट दिली असता तेथील विदारक परिस्थिती पाहून तीव्र संताप व्यक्त केला. आरोग्य व्यवस्था आदिवासी लोकांच्या जीवाशी खेळत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. भेटीदरम्यान वैद्यकीय अधिष्ठाता गैरहजर आढळले, तसेच ते जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत गेल्याचे खोटे कारण देण्यात आले. प्रवेशद्वाराजवळच एका रुग्णाला उपचाराविना बाकावर पडून राहिलेले पाहून आमदारांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. रक्ताची तातडीची गरज असलेल्या एका गंभीर महिला रुग्णालाही तातडीने रक्त पुरवठा न केल्याचे निदर्शनास आले, ज्यावर आमदारांनी कर्मचाऱ्यांशी चांगलीच झाडाझडती घेतली. तसेच एका वैद्यकीय अधिकाऱ्याची अनियमित उपस्थिती आणि कर्मचाऱ्यांकडून रुग्णांच्या नातेवाईकांना धमकी देण्याच्या तक्रारीही आमदारांकडे आल्या. जिल्हा पातळीवरच आरोग्य यंत्रणा वाऱ्यावर असल्याने आमदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या गंभीर अनियमितता आणि हेळसांडीबद्दल आरोग्यमंत्री व वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मॅडमने सांगितलं मी कोणाला बोलवलं ना, मी आहे. मग तुमच्या माणसांना नीट सांगा ना, तुम्ही कसं काय सांगता कलेक्टरची मीटिंग आहे? हा? नीट बोलायचं. मी स्पष्ट सांगतो, मी तुमची सगळी नाटक काढून टाकेल. तो कलेक्टरला तुमच्या समोर लावला ना, कलेक्टरने काय उत्तर दिली? मी कोणाला आहे बोलवलं नाही, तुम्ही आम्हाला काय बोलवलं? तर मीटिंगला गेले का नाही तर मॅडमकडे तू काय ते सांगतो ना.
ऍक्शन घेतो तुमच्यासमोर. ते पेशंट घ्या घ्या.
पेशंट घेऊन पाठवली की नाही?
दोघांना नोटीस फक्त एका पेशंटचा विषय नाही, सर्व पेशंटचा विषय आहे.
आता हा तीन दिवसापासून आहे, याचा केव्हा आहे?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.